नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय थ्री पॉईंट थ्री सोडविणार आहोत. सोडूया. पहिलाच प्रश्न, सदोतीस हजार पाचशे साठ या संख्येस पुढीलपैकी कोणकोणत्या संख्येने निःशेष भाग जात नाही? आता दोन व तीन, दोनने कोणत्या कोणत्या संख्येला भाग जातो? ज्या संख्येच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असतात त्या संख्येला दोनने भाग जातो. आता या संख्येमध्ये शेवटी शून्य आहे म्हणजे दोनने भाग जातो या संख्येला. तीनने कधी भाग जाईल? पूर्ण अंकांची जर बेरीज केली किती येईल? तीन आणि सात दहा आणि पाच पंधरा आणि सहा एकवीस येईल. ही बेरीज किती होईल? एकवीस. एकवीसला तीनने पूर्ण भाग जातो किंवा एकवीस ही संख्या तीनच्या टेबलमध्ये आहे, तीनच्या पाढ्यामध्ये आहे, म्हणून या संख्येला काय होईल? तीनने पण भाग जाईल. सदोतीस हजार पाचशे साठ या संख्येला दोनने भाग जातो आणि तीननेही भाग जातो, या दोन्ही पण संख्येने भाग जाईल. तीन व पाच, तीनने भाग जातो, पाचने जातो का? ज्या संख्येच्या शेवटी शून्य किंवा पाच असतात त्या संख्येला पाचने भाग जातो. आता या संख्येच्या शेवटी शून्य असल्यामुळे या संख्येला पाचनेही भाग जातो. फक्त पाच, फक्त पाचनेही भाग जाईल. आपल्याला काय विचारलंय? कोणकोणत्या संख्येने भाग जात नाही, निःशेष भाग जात नाही. आता सात, सातने पूर्ण भाग जाईल का? म्हणजे बाकी शून्य राहील का? म्हणजे या संख्येने भाग जातो, या दोन्ही संख्येने भाग जातो, या संख्येने भाग जातो. भाग जात नसणारी संख्या विचारली आपल्याला, म्हणजे या फक्त संख्येने भाग जात नाहीये, बाकी सर्व संख्येने भाग जातो. पर्याय क्रमांक चार हे आन्सर बरोबर आहे. नेक्स्ट, येथे दोन हजार सातशे त्रेसष्ट नंतर येणारी पुढील सतरावी समसंख्या कोणती हे आपल्याला काढायचं आहे. आपल्याला संख्या दिलेली आहे दोन हजार सातशे त्रेसष्ट, यानंतर येणारी पुढील सतरावी, पुढील विचारलेलं आहे, पुढील, त्यामुळे आपण काय करणार? प्लस करणार. जर मागील विचारली असती तर मायनस केलं असतं. आता ही संख्या कशी आहे? विषम संख्या आहे, परंतु आपल्याला समसंख्या विचारलेली आहे. सत्तावीस त्रेसष्ट यानंतर येणारी पहिली समसंख्या कोणती होईल? सत्तावीस चौसष्ट होईल. म्हणजे पहिली संख्या मिळाली आपल्याला. आपल्याला एकूण किती पाहिजेत? सतरा. त्यापैकी ही पहिली आहे, म्हणजे आपल्या अजून किती संख्या पाहिजेत? सोळा. सोळा संख्या पाहिजेत. आणि प्रत्येक समसंख्येमध्ये दोनचा फरक असतो, म्हणून दोनने आपण गुणाकार करणार या सोळाला. सत्तावीस चौसष्ट प्लस सोळ दोन्ही बत्तीस होतील. चार आणि दोन सहा, सहा आणि तीन नऊ, सत्तावीस शहाण्णव. आपलं उत्तर काय येईल? सत्तावीस शहाण्णव आहे का? पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे.
नेक्स्ट, पाचशे पंचावन्न नंतर येणाऱ्या अकराव्या समसंख्येचे वर्गमूळ किती? संख्या दिलेली आहे पाचशे पंचावन्न, यानंतर येणारी नंतर येणारी म्हणजे प्लस करायची आपल्याला अकरावी समसंख्या. तर पाचशे पंचावन्न ही विषम संख्या आहे, यानंतर येणारी पहिली समसंख्या कोणती होईल? पाचशे छप्पन. म्हणजे पहिली संख्या मिळाली आपल्याला, एकूण अकरा पाहिजेत, त्यापैकी पहिली ही आहे म्हणजे दहा संख्या अजून पाहिजेत. दहा गुणिले दोन, कारण प्रत्येक समसंख्येत फरक किती असतो? दोनचा, म्हणून दोनने आपण मल्टिप्लाय करणार. तर हे काय होईल पहा, पाचशे छप्पन प्लस म्हणजे ट्वेंटी, ही बेरीज होईल पाचशे शहात्तर. अकरावी समसंख्या ही आलेली आहे, तर या संख्येचं वर्गमूळ किती विचारलं आहे? पाचशे शहात्तर. कशाचा स्क्वेअर आहे? ट्वेंटी फोरचा स्क्वेअर आहे, बरोबर आहे. म्हणजे पाचशे शहात्तर कशाचं वर्गमूळ येईल? ट्वेंटी फोरचं येईल, म्हणून पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, चार हजार पाचशे सदुसष्ट नंतर येणारी सहावी समसंख्या व दहावी विषमसंख्या. सहावी सम पाहिजे आणि दहावी विषम पाहिजे आपल्याला. तर नंबर दिलेला आहे चार हजार पाचशे सदुसष्ट. तर आपण काय करू, नंतर येणारी म्हणजे प्लस करावं लागेल, नंतर येणारी सहावी समसंख्या कोणती होईल ते काढू आपण. नंबर कोणता आहे आपला? चार हजार पाचशे सदुसष्ट. सम पाहिजे आपल्याला. हा नंबर कसा आहे? विषम आहे. पहिला सम कोणता येईल? चार हजार पाचशे नंतरचा पाहिजे, म्हणून प्लस करावं लागेल. सहा अडुसष्ट येईल, चार हजार पाचशे अडुसष्ट पहिली संख्या येईल. आपल्याला एकूण सहा पाहिजेत, त्यापैकी पहिली ही आहे म्हणजे पाच संख्या अजून पाहिजेत. दोनने मल्टिप्लाय करणार. कशामुळे दोनने मल्टिप्लाय केलं? कारण दोन समसंख्येमध्ये डिफरन्स किती असतो? दोनचा असतो. तर आता हे काय होईल? चार हजार पाचशे अडुसष्ट पाच दोन्ही दहा, तर ही बेरीज किती येईल आपली? चार हजार पाचशे अठ्याहत्तर, बरोबर आहे. सहावी समसंख्या ही येईल आपली. आता काय काढायचं आहे? दहावी विषम काढायची. चार हजार पाचशे सदुसष्ट नंतर येणारी म्हणजे येथे आपल्याला प्लस करायचं आहे, नंतर येणारी दहावी विषम, चार हजार पाचशे सदुसष्ट नंतर येणारी दहावी विषम संख्या कोणती होईल पहा. हीच विषम संख्या आहे पहिली, त्यामुळे पहिला नंबर हाच राहील आपला.
नंतर आहे म्हणून इथे प्लस करणार आपण. दहा संख्या पाहिजेत म्हणून दहा गुणिले दोन करणार, तर काय होईल पहा, चार हजार पाचशे सदुसष्ट आणि प्लस वीस, ही बेरीज किती होईल? चार हजार पाचशे सत्याऐंशी. यांच्यातील फरकाचा वर्ग किती? यांच्यातील फरक काढण्यासाठी या मोठ्या संख्येतून ही छोटी संख्या मायनस करू आपण. मोठी संख्या चार हजार पाचशे सत्याऐंशी आहे, याच्यातून आपण मायनस करू चार हजार पाचशे अठ्याहत्तर, तर फरक किती येईल? सतरातून आठ गेले नऊ, झिरो झिरो झिरो, फरक आपला नऊ येईल. फरकाचा वर्ग किती? आता फरक नऊ आला आहे, याचा वर्ग किती? नऊचा वर्ग किती आहे? एक्क्याऐंशी. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, लहानात लहान सममूळ संख्या व लहानात लहान विषममूळ संख्या यांच्या बेरजेचा वर्ग किती? आता लहानात लहान सममूळ संख्या, सममूळ संख्या फक्त एकच आहे आणि ती आहे दोन. मूळ संख्या आपल्या दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा असे आहेत. आता लहानात लहान सममूळ, सममूळ फक्त एकच संख्या आहे दोन, आणि लहानात लहान विषममूळ कोणती होईल? तीन होईल. यांची बेरीज म्हणजे दोन आणि तीन यांची बेरीज करायची, किती येईल? पाच. आणि या बेरजेचा वर्ग करायचा, या बेरजेचा वर्ग म्हणजे पाचचा वर्ग करायचा, पाचचा वर्ग किती? पंचवीस. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. लहानात लहान सममूळ संख्या दोन, लहानात लहान विषममूळ संख्या तीन यांच्या बेरजेचा वर्ग म्हणजे काय होईल? तीन आणि दोन पाच आणि याचा वर्ग म्हणजे पंचवीस. नेक्स्ट, दोन हजार सातशे एकोणसत्तर नंतर येणारी पाचवी समसंख्या, दोन हजार सातशे एकोणसत्तर नंतर येणारी पाचवी समसंख्या पाहिजे आपल्याला. पहिली कोणती येईल? दोन हजार सातशे सत्तर येईल, नंतरची पाहिजे म्हणून आपण वाढविणार, तर ही पहिली संख्या होईल. दुसरी कोणती होईल? सत्तावीस बहात्तर होईल. तिसरी कोणती होईल? सत्तावीस चौऱ्याहत्तर, चौथी सत्तावीस शहात्तर आणि मग पाचवी होईल सत्तावीस अठ्याहत्तर. ही येईल आपली पाचवी समसंख्या, बरोबर आहे. आणि सत्तावीस एकोणसत्तरच्या आधीची सातवी संख्या सत्तावीस एकोणसत्तर ह्याच्या आधीची म्हणजे आपल्याला मायनस करावं लागतील, विषम पाहिजे, हीच विषम संख्या आहे आपली. म्हणजे पहिली कोणती येईल? सत्तावीस एकोणसत्तर, नंतर येईल सत्तावीस सदुसष्ट, कमी करायचं आहे कारण आधीची पाहिजे आपल्याला, नंतर सत्तावीस पासष्ट, सत्तावीस त्रेसष्ट, सत्तावीस एकसष्ट. किती झाल्या? एक दोन तीन चार पाच, नंतर सत्तावीस एकोणसाठ होईल, दोन दोन डिफरन्स कमी होईल आणि सत्तावीस सत्तावन्न ही येईल आपली सातवी, बरोबर आहे. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी संख्या ही होईल आणि पाचवी समसंख्या ही होईल. तर आपल्याला काय विचारलं आहे, यांच्या दशकस्थानी असणाऱ्या अंकातील फरक किती. आता ही संख्या आली आपली सत्तावीस अठ्याहत्तर आणि ही संख्या आली सत्तावीस सत्तावन्न. यांच्या दशकस्थानी येथे काय आहे, पाच आहे आणि ह्या संख्येच्या दशकस्थानी सात आहे. अंकातील फरक किती म्हणजे सात आणि पाच यामध्ये फरक किती आहे, सेवन मायनस फाईव्ह, दोनचा फरक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी असत्य विधान कोणते? आपल्याला असत्य विधान पाहिजे. दोन समसंख्यांची बेरीज समसंख्या असते. दोन समसंख्या, आपण उदाहरण पाहू. समजा सहा ही समसंख्या आहे आणि चार पण समसंख्या आहे, यांची जर बेरीज केली तर उत्तर काय येईल, दहा, म्हणजे ही पण समसंख्या आहे. म्हणजे दोन समसंख्यांची बेरीज समसंख्या असते, हे विधान आपलं सत्य आहे. आपल्याला काय पाहिजे, असत्य, म्हणजे हा पर्याय आपला येणार नाही. दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या असते. आता दोन विषम संख्या घेऊ आपण, एक पंधरा आणि दुसरी अकरा, यांची जर बेरीज केली आपण तर काय होईल, सव्वीस येईल. म्हणजे दोन विषम संख्यांची बेरीज केली तर समसंख्या येत येते आपली, म्हणजे हे पण विधान सत्य आहे. आता दोन संयुक्त संख्यांची बेरीज सम किंवा विषम असते. आता संयुक्त संख्या अठरा ही संयुक्त संख्या आहे, कॉम्पोजिट नंबर, आणि वीस पण संयुक्त संख्या आहे. ह्या दोन संयुक्त संख्यांची जर बेरीज केली आपण तर काय येते पहा, हे अडोतीस येईल. मग ही कशी आहे, समसंख्या आहे. किंवा एक आपण समसंख्या घेतली आणि एक विषम संख्या घेतली, या दोघांची जर बेरीज केली आपण तर काय येते, विषम संख्या येते. म्हणजे दोन संयुक्त संख्यांची बेरीज एकतर सम येईल किंवा विषम येईल, म्हणजे हे विधान आपलं बरोबर आहे. आता येथे पहा, दोन मूळ संख्यांची बेरीज मूळ संख्याच असते, हे शक्य आहे का? कारण दोन आणि तीन या दोन्ही पण मूळ संख्या आहेत, यांची बेरीज जर घेतली आपण तर यांची बेरीज पाच येईल, म्हणजे ही मूळ संख्या येईल आणि विषम पण येते. परंतु अकरा आणि तेरा या दोन्ही पण मूळ संख्या आहेत, यांची जर बेरीज घेतली तर चोवीस येते, म्हणजे समसंख्या येते, म्हणजे हे विधान आपलं असत्य आहे. पर्याय क्रमांक चार आपला हा बरोबर नाही, आपल्याला असत्य विधान पाहिजे होतं, म्हणजे हे विधान असत्य आहे. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या संख्येची जोडी ही जोडमूळ संख्येची नाही? आता जोडमूळ म्हणजे काय? दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्येच्या जोडीला जोडमूळ संख्या म्हणतात. दोनचा डिफरन्स पाहिजे आपल्याला. अकरा आणि तेरा यामध्ये फरक किती आहे? म्हणजे दोनचा डिफरन्स आहे. एकेचाळीस त्रेचाळीस यामध्ये पण दोनचा डिफरन्स आहे, म्हणजे ह्या कशा आहेत? जोडमूळ संख्या आहेत. एकोणसाठ एकसष्ट यामध्ये पण दोनचा डिफरन्स आहे, म्हणजे ही या पण जोडमूळ संख्या आहेत. परंतु सात आणि अकरा यामध्ये फरक किती आहे? दोनचा नाही आहे, तर या-, यामध्ये फरक चारचा आहे. म्हणजे आपल्याला काय विचारलेलं आहे? जोडमूळ संख्येची नाही. ही जोडी जोडमूळ संख्येची आहे, ही पण आहे, ही पण आहे, परंतु ही जोडी जोडमूळ संख्येची नाही. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. या जोडमूळ आहेत परंतु या जोडमूळ नाहीत. नेक्स्ट, येथे मित्रांनो एक ते दहापर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज व संयुक्त संख्यांची बेरीज. आपल्याला एक ते दहापर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज माहिती आहे, पंचावन्न असते, बरोबर आहे. म्हणजे काय, one plus two plus three असं आपण जर दहापर्यंत कंटिन्यू बेरीज केली तर ही बेरीज किती येते? पंचावन्न येते. परंतु त्यामध्ये एक नंबर असा आहे की एक ही मूळ संख्या नाही आणि संयुक्त संख्या पण नाही. म्हणजे एवढ्या नंबरपैकी एक जर आपण यातून मायनस केला, पंचावन्नमधून एक मायनस केला तर बेरीज किती येईल? चोपन्न येईल आपली. मग आता म्हणजे एक ते दहापर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज आणि संयुक्त संख्यांची बेरीज किती झाली? चोपन्न झाली. आता चोपन्नला कोणत्या संख्येने भाग जात नाही? तीनने भाग जातो का? आता चोपन्नला तीनने भाग जाईल, सहाने भाग जाईल, बरोबर, या संख्येने भाग जातो. सहाने व नऊने, सहाने भाग जातो, नऊने भाग जातो. साई नऊ चोपन्न, नऊ सखी चोपन्न, नऊने भाग जाईल, अठराने भाग जाईल, परंतु आठने भाग जात नाही आणि चारने भाग जात नाही चोपन्नला. त्यामुळे पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. या सर्व संख्येने भाग जाईल परंतु या संख्येने भाग जाणार नाही. आपल्याला भाग कोणत्या संख्येने जात नाही ते विचारलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार आन्सर बरोबर आहे. एक ते दहामध्ये मूळ संख्या कोणत्या होतील? मूळ येतील दोन, तीन आणि पाच आणि सात. संयुक्त कोणत्या होतील? ज्या मूळ नाहीत त्या संयुक्त आहेत, म्हणजे चार, सहा, आठ, नऊ आणि दहा. यांची बेरीज यांची बेरीज किती होईल? सतरा होईल. आणि यांची बेरीज किती होईल? सदोतीस होईल. या दोघांची बेरीज जर केली सतरा आणि सदोतीस यांची बेरीज काय होईल? सतरा प्लस सदोतीस चोपन्न होईल. म्हणजे असंही काढता येईल किंवा असं डायरेक्ट काढता येईल, फक्त कमी वेळेत झालं पाहिजे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एकवीस ते तीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज. आता एकवीस ते तीस यामध्ये मूळ संख्या किती येतात? एकवीस ते तीस मूळ संख्या फक्त दोनच संख्या आहेत पहा एकवीस ते तीसमध्ये, एक तेवीस आहे आणि एकोणतीस आहे. यांची बेरीज, ह्या दोघांची बेरीज जर घेतली आपण ती बेरीज किती येईल आपली? एकोणतीस आणि तेवीस म्हणजे बावन्न होईल. नंतर संयुक्त संख्येची बेरीज, आता एकवीस ते तीसमध्ये संयुक्त संख्या किती आहेत? एकवीस ते तीसमध्ये संयुक्त संख्या म्हणजे फक्त ह्या दोन संख्या मायनस होतील, त्यातून फक्त या दोन संख्या त्यातून मायनस होतील, बाकी सगळं राहत सर्व संख्या आहेत. एकवीस, बावीस, तेवीस मूळ संख्या आहे, नंतर चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मूळ संख्या आहे आणि तीस. या सर्वांची आपल्याला बेरीज करावी लागेल. या सर्वांची बेरीज आठ आणि सात पंधरा आणि सहा एकवीस आणि पाच सव्वीस आणि चार तीस आणि दोन बत्तीस आणि एक तेहतीस, हातचे आले तीन, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस म्हणजे दोनशे तीन येईल पहा. ही बेरीज दोनशे तीन आलेली आहे. नंतर आपल्याला काय विचारलं, यामधील फरकास फरक विचारला आहे, म्हणजे हा या दोन संख्येतील डिफरन्स दोनशे तीनमधून आपण हे बावन्न मायनस करणार, तर काय होईल, एक दहातून पाच गेले पाच, येथे एक, म्हणजे एकशे एक्कावन्न येईल. आता पुढीलपैकी कोणत्या संख्येने निःशेष भाग जाईल? आता ह्या एकशे एक्कावन्नला कोणत्या संख्येने पूर्ण भाग जाईल? निःशेष म्हणजे बाकी काही राहणार नाही. तीनने भाग जाईल का? तीनने पूर्ण भाग जात नाही. सातने जाईल का? सात दोन्ही चौदा एक, सातने जाणार नाही. एकशे एक्कावन्नला एकशे एक्कावन्नने भाग जाईल आणि बाकी शून्य राहील, म्हणजे एकशे एक्कावन्न आपलं आन्सर बरोबर आहे. क क ऑप्शन बरोबर आहे, म्हणजे क फक्त क ने भाग जातो, बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. येथे हे चार पर्याय दिलेत आणि चारही पर्यायामध्ये पुन्हा हे वेगळे पर्याय आहेत, म्हणजे फक्त क ने भाग जातो म्हणून पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. ड ने भाग जाईल का? सतराने एकशे एकावन्नला भाग जाणार नाही. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.